यायला एखाद्या तुम्ही दिशेने खाता शनिवार सोमवार.
हे आहे त्याच्यात. तर ते पहिला लिफाफा आहे the mark copy of the electoral vote, म्हणजे चिन्हांकित मतदार यादीची. त्यानंतर रजिस्टर ऑफ वोट्स म्हणजे satara जो आहे आपला तो वोटर्स किंवा त्यानंतर the unused tender ballot paper आणि the used tender ballot paper, हे साहित्य परत घेतानासाठी मी तुम्हाला नंतर सांगते की आम्ही ते कसं घेणार आहोत.
अगोदर पण केले आम्ही, गणपतीच्या सगळ्या पोलिसांनी
त्यानंतर दुसरा लिफाफा आहे पिवळ्या कलरचा, हा आहे असंवैधानिक लिफाफा आहे.
कोण देणार 500 आणि बाकीचे
याच्यातही कोणते लिफाफे आहेत, त्याच्यामध्ये अकाउंट ऑफ वोट्स इन satara जो दिलेला कप आहे तो परत देण्यासाठीचे हे लिफाफे आहेत. त्यानंतर.
किती 11 आहेत ना, ठीक आहे.
ठीक आहे, गाडीत परा.
ताई, तुम्हाला शुभेच्छा.
अहो नाही, आलेले आहेत म्हणजे वाटायचं लागतील ना आपल्याला नियोजन.
गाडी बसणार नाही, टर्न हप्ता नाही तुझा, नाही तर ती बॅरिकेड तरी काढ.
आता नाही, आता भरपूर चालून ठेवतो तुम.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बराचसा बंदोबस्त हा बाहेरच्या राज्यातून किंवा होमगार्ड्स वगैरे आलेले आहेत, तर त्यांना आता ड्युटी वाटप चाललेलं आहे. तर बालाजी संस्थेचे श्री चोरगे साहेब यांनी स्वयं पुढाकाराने ह्या जे बंदोबस्ताकरता आलेले कर्मचारी आहेत, आम्ही त्यांना विनंती केल्यावरून त्यांनी मान देऊन त्यांनी 500 food पॅकेट्स देण्याचं कबूल केलं आणि प्रत्यक्ष आत्ता त्याचं वाटपही सुरू आहे. तर याच्यामुळे जे बंदोबस्ताला आलेले आहेत त्यांना फारच मोठा दिलासा मिळणार आहे. तरी आम्ही राजेंद्र चोरगे साहेब याचे धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी स्वयंप्रेरणेने आम्हाला सांगितलं की आम्हाला द्यायची इच्छा आहे म्हणून, तर ते आत्ता वाटप झालेलं आहे, सुरू आहे.
लोकसभा निवडणूक 2019 हे मतदान दिनांक 23 रोजी पार पाडत आहे. त्या मतदानाच्या आणि निवडणुकीच्या अनुषंगाने बंदोबस्त करता जिल्ह्यातील, बाहेर जिल्ह्यातील SRPF, Telangana police, home guard आणि प्रशिक्षणार्थी कर्मचारी हे आलेले आहेत. त्या मोठ्या प्रमाणावर आलेल्या पोलीस कर्मचारी यांना आजपासून बंदोबस्त वाटप होत आहे. ते बंदोबस्तच्या ठिकाणी त्यांना जायचं आहे. तर त्यांना जाताना आज रोजी सकाळी बालाजी ट्रस्ट यांनी food पॅकेटची सोय केलेली आहे आणि या food पॅकेट्सच्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांना आज दुपारच्या जेवणाचे बंदोबस्तच्या धावपळीमध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येणार नाही.
जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीचं इलेक्शन आहे आणि या इलेक्शनच्या निमित्तानं कायदा सुव्यवस्था ठेवण्यासाठी पोलिसांना फार मोठं कष्ट घ्यावं लागतं, नियोजन करावं लागतं आणि तीच भावना ठेवून कर्तव्य भावनेतून बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून 500 लोकांना फूड्स पॅकेट देण्यात आलं, कारण त्यांना 2-2 दिवस घरीसुद्धा जाता येत नाही आणि कायदा सुव्यवस्था ठेवण्यासाठी त्यांना अहोरात्र जागं राहावं लागतं आणि ही संपूर्ण जबाबदारी ते प्रामाणिकपणे पार पाडत असतात आणि याचंच नैतिक जबाबदारी balajicharitabletrust यांनी घेतली आणि 500 फूड्स पॅकेट वाटप केले.